HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज तो हालात ये हो गई है, कर्नाटका में गणपति जी को भी सलाखों के पीछे डाला जा रहा है.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा. निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो. गणपती बाप्पांना जेलमध्ये टाकणाऱ्यांचा अरे गणपती बाप्पांना जेलमध्ये टाकणाऱ्यांचा अरे गणपती बाप्पाला जेलमध्ये टाकणाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. संपूर्ण देशात आमच्या गणरायाचा आराध्य दैवत, या आराध्य दैवताचा जर अपमान होत असेल आणि राजकीय षडयंत्र रचून जर कोणी हरामखोर लोक त्या गणपतीचा अपमान करत असतील आणि त्या गणपतीची विटंबना करत असतील, त्या विघ्नहर्ताला आम्ही सांगू इच्छितो का तुझ्या परीने तर तू त्यांना शासन देणारच आहे. काय जे त्यांनी पाप केले ते त्यांना भोगावं लागणार आहे. परंतु काही ठिकाणी असा प्रकार झाला तर गणपतीला सुद्धा कस्टडीमध्ये टाकण्यात आलं, पोलीस व्हॅनमध्ये टाकण्यात आलं. असा जो नीचपणा हे राजकीय लोक करतायत, या राजकीय लोकांचा आम्ही राजकीय निष्क्रियतेचा निषेध करण्यासाठी आज रोजी आम्ही इथे धरणं आंदोलन देण्यात येत आहोत. म्हणून त्या गणरायाला आम्ही सांगू इच्छितो, तुझी कृपादृष्टी या महाराष्ट्रावर नाही, संपूर्ण देशात आहे, पण तुझा जर कोणी अपमान घडीत असेल, निश्चित त्याला जशा तसे उत्तर दिले जाईल आणि जशा तसं त्याला फळ मिळेल, एवढी शक्ती आमच्या गणरायामध्ये आहे आणि आमच्या गणेश भक्तांमध्ये आहे. कोणी समजू नये तर आमचा गणेश आज जरी त्याची विटंबना होत असेल, तो सहन करत असेल, पण गणेश भक्त याच्या पुढे कदापि सहन करणार नाही. याची नोंद शासनाने घ्यावी आणि जशास तसे उत्तर सुद्धा शासनाने त्या निष्क्रिय राज्यकर्त्यांना, जो कोणी याच्यामध्ये भाग घेत असेल आणि जो कोणी त्याला बळी देत असेल त्याच्याकडून त्यांनी त्याचा हिशोब घ्यावा आणि त्यांना योग्य शासन व्हावं म्हणून आम्ही इथे आज धरणं आंदोलन देत आहोत. हा सर्व देशाचा प्रश्न आहे, ते सर्व देशाचं एक आराध्य दैवत आहे आणि त्या देशाचा अपमान आम्ही कदापि खपून घेणार नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे निषेध असो, निषेध असो. आज या ठिकाणी मालेगाव शहरातील सर्व गणेश भक्त आमचे आदरणीय रामदास काका बोरसे यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करत आहोत. निषेध आंदोलनाचा विषय आहे, भारतात कर्नाटक राज्यात गणपती बाप्पांना अक्षरशः उचलून पोलीस व्हॅनमध्ये जेरबंद करण्यात आलं. म्हणजे देव, देश, धर्म यावर प्रेम करणाऱ्या लोकांवर कुठेतरी बंदिस्त घाला या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न काही समाजकंटक करत आहेत. या मागचा उद्देश काय? हा फक्त कुठल्या तरी एका धर्माचा विषय नसून असं वारंवार विटंबना होत असते, वारंवार मिरवणुका असतील, गणपती पंडाल असेल, त्या ठिकाणी अशा प्रकारची विटंबना करण्यात येते. मग हे करत असताना माझ्यासारख्या एका गणेश भक्ताला, एका भारतीयाला हा प्रश्न पडतो की हे जाणून बुजून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम तर कोणी नतमस्तक राजकीय पुढारी तर करत नाही ना. त्यामुळे या सर्व वृत्तीचा आम्ही गणेश भक्त म्हणून तीव्र शब्दात निषेध करतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ज्या दिवसापासून श्रीजीची स्थापना पूर्ण देशभरात उत्साहात झालेली आहे, त्याच पद्धतीने रतलाम, सुरत आणि कर्नाटक येथे श्रीची जी विटंबना झालेली आहे त्यावर कोणत्याही राजकीय लोकांचं काही वक्तव्य आलेलं नसून म्हणजे यांचं त्यांना पाठबळ आहे का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. तरी या सर्व घटनांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो व त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी विनंती शासनाला करतो.
गणपती बाप्पा.
पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
भारत देशामध्ये सर्व धर्म समभाव जोपासला जातो. गेल्या अनेक वर्षापासून गणपती रायाची अतिशय आनंदात, उत्साहात देशभरात स्थापना आणि विसर्जन मिरवणुका काढल्या जातात. त्याचबरोबर 10 दिवस हा सण उत्सव अतिशय शांततेत, आनंदात पार पडतो. त्याचबरोबर इतर धर्मियांचे सण देखील शांततेत, आनंदात, उत्साहात पार पाडले जातात. हे सर्व होत असताना कुठेतरी जातीय तेढ निर्माण व्हावा, त्याची राजकीय पोळी भाजता यावी, यासाठी काही राजकीय मंडळी षडयंत्र रचून गणेश उत्सव असेल किंवा इतर धर्मियांचे काही सण उत्सव असतील, यामध्ये काहीतरी प्रवृत्ती घुसवून काहीतरी विटंबना करण्याचा किंवा दंगल घडवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातून धार्मिक वातावरण दूषित करून मतं मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. असे अनेक प्रकार गेल्या अनेक वर्षामध्ये, गेल्या वर्षभरात घडत आलेले आहेत. या प्रकारांवर छाप लावण्याचं काम त्या ठिकाणी कोणत्या पक्षाचं सरकार आहे, कोणत्या विचारधारेचं सरकार आहे, याच्याशी काही घेणं देणं नाही. पण सरकारांनी राजधर्माचं पालन केलं पाहिजे, संविधानाचा आदर राखला पाहिजे. प्रत्येक धर्माचा सण उत्सव अतिशय शांततेत, उत्साहात कसा पार पडेल यासाठी प्रशासनाने काटेकोर नियोजन केलं गेलं पाहिजे आणि असं काटेकोर नियोजन न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सरकारने कारवाई केली पाहिजे. अशी कारवाई होत नाही, त्यामुळे राजकीय षडयंत्र रचणाऱ्यांचं फावतं आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुका जवळ आहेत, आताच लोकसभा निवडणुका झाल्या आहेत, येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारे वातावरण दूषित करून काही लोक निवडणुकीचा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावरही राज्य गुप्त वार्ता विभागाने लक्ष ठेवून कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. आम्ही सर्व गणेश भक्त भारतभरात झालेल्या गणपती बाप्पाच्या विटंबनेच्या प्रकारांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि येणाऱ्या काळात प्रत्येक सरकार, केंद्र सरकार असेल आणि राज्य सरकार असेल, हे प्रत्येक धर्माचा सण उत्सव अतिशय शांततेत, उत्साहात आणि सौहार्दपूर्ण वातावरणात कसा साजरा होईल यासाठी एक कोर्ट ऑफ कंडक्ट डिक्लेअर करतील आणि त्याच्यामध्ये निष्क्रिय ठरणाऱ्या अधिकाऱ्यांवर सरकार कारवाई करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.